Hello friend, Charvi art and food तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर सकाळी आहे ना मी आज बनवलेत मेथीचे पराठे. तर कालच आणली होती मेथीची भाजी, तुम्हाला दाखवली पण होती. तर आज आहे ना पराठे बनवले आणि चारवीने ते टिफिनला घेऊन पण गेलेले आहे. परंतु आहे ना आज मिस्टर घरी आहेत, तर मला आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. आणि मी आहे ना सकाळीच एक ब्लाऊजची कटिंग करायला घेतली होती, तर थोडंसं अस्तर मला कमी पडलं आहे. तर आता आहे ना मला खाली जाऊन अस्तर आणायचं आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना मी कपडे मशीनला लावते आणि एका बाजूला आहे ना स्वयंपाक करते आणि मग त्यानंतर आहे ना तुम्हाला भेटते. तर इथे बघू शकताय पराठे बनवलेले आहेत आणि ओवी पण उठलेली आहे, तिची पण आता तयारी झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आता ती नाश्ता करून घेईल आणि मग ती सुद्धा आज पराठेच घेऊन जाणार आहे स्कूलमध्ये. काल आहे ना मी तुम्हाला बोलली होती बघा संध्याकाळी कस्टमर आले, तर त्यांनी आहे ना जो ब्लाऊज शिवायला दिला होता माझ्याकडे, तर त्यावरती घागरा होता आंबा कलरचा, तर ओढणी पण आणलेली आहे त्यांनी नेटची. तर त्याला आहे ना चारी बाजूला ही लेस लावायची, म्हणजे ती छान दिसून येईल, कारण कलर कॉम्बिनेशन असं असल्याने नेट फक्त आंबा कलरची असली तर मग ते चांगले नसते दिसले, म्हणून मग हे लावायचं आहे. ॲक्च्युली हा कपडा लावला असता पण कपडा आहे ना तेवढा उरलेला नाही आहे, म्हणून मग लेस लावणार आहे. तर हे सुद्धा काम करणार आहे. तर त्याच्या अगोदर आहे ना आता पहिले मशीनला कपडे लावते आणि एका बाजूला स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये काय फार असं नाही, फक्त भात आणि चण्याच्या डाळीची आमटी करायची, कारण मिस्टर आहेत ना घरी असले ना तर त्यांना दुपारी भात लागतोच, कारण रात्रीची आहे ना शक्यतो आमची आता भाकरी आणि भाजीच मी बनवते. तर चला आता सर्व कामं करून घेते. इकडे भांडी वगैरे झालेली आहेत घासून आणि ओवीने आता डबे काढलेत घासण्यासाठी. आता पहिले ना स्वयंपाकाची तयारी करते आणि मग ही भांडी राहिलेली दोन आहेत ती घासून घेईल आणि ही भांडी सर्व आता मांडणीला लावून घेईल. कपडे तर लावलेत एका बाजूला, आता इथे ना कुकर देखील लावून घेतलेला आहे. तर कुकरमध्येच डाळ पण टाकली शिजण्यासाठी आणि भात देखील. तर आता हे झालं ना की कपडे वगैरे सुकत घालते आणि मग खालून जाऊन अस्तर घेऊन येते. नुकतंच आहे ना अस्तर घेऊन आली खाली जाऊन आणि तेवढ्यात आहे ना खाली भंगारवाला भेटला. तर मी आहे ना तेलाचे डबे ठेवले होते, तर आता ते घेऊन जाते आणि ते पहिले भंगारवाल्याला देते आणि ओवीला पण तसेच आता स्कूलला पण सोडते, कारण सव्वा बारा झालेले आहेत. हां आली चल.
नुकतंच आलेली आहे खाली भंगार देऊन आणि मी जेव्हा भंगार घेऊन जाणार होती ना तर तेव्हाच नेमकी लाईट गेली. तर लाईट जाऊन आता एक तास झालेला आहे आणि आता ब्लाऊज म्हटलं कसं शिवणार, कारण लाईट आल्याशिवाय तर मी आता ब्लाऊज शिवू शकत नाही. मग तोपर्यंत ह्या ब्लाऊजची ना हुकं लावायची राहिलेली आहेत तर ती लावून घेते. आणि मग म्हटलं लाद्या वगैरे पुसायचे, लाईट जर आली नाही तर ते तरी माझे कामं होऊन जातील. आणि तसं पण मला ना माझ्या एका ब्लाऊजची शिलाई मिळालेली आहे, म्हणजे बिना अस्तरच्या ब्लाऊजची मी घेते शंभर रुपये शिलाई आणि एकशे वीस रुपये मला भंगारचे तसे पण मिळाले आहेत. तर अशी छोटी छोटी जी बचत आहे ना तर ती केल्यानंतर पण असं खूप छान वाटतं. तर मी नेहमी असं भंगार जमा करून ठेवतेच, कारण त्याचे आपल्याला पैसेच मिळत असतात. मग ते असे वाया घालवण्यापेक्षा असं दिलेलं बरं. आणि त्याचं लगेच ओवीने पाच रुपये पण घेतले खाऊ खाण्यासाठी आणि ती गेली स्कूलला निघून. तर आता हे सर्व कामं आवरते, मग त्यानंतर तुम्हाला भेटते. दिवसभर काय लाईट आली नाही, जी लाईट गेली तर ती आत्ताच आली आणि मोबाईलची पण माझी चार्जिंग एकदम उतरली होती. तर थोडं मोबाईल आता चार्ज झालेला आहे, तर म्हटलं थोडंसं शूट करते. आणि मुलींना आहे ना आता मी ट्युशनला घेऊन चाललेली आहे, कारण मिस्टर आहेत तर ते गेले दुपारीच निघून कामावरती त्यांच्या आणि ते पण आज उशिरा येणार आहेत. तर आता ने आण करावं मलाच लागणार आहे मुलींना. तर दुपारी मग मी काय केलं, ब्लाऊजची हुके लावली, त्यानंतर आहे ना साडीला मग फॉल लावली आणि जे मला एडिटिंगचं काम माझं होतं बाकी तर मग ते करत बसली. तर चार्जिंग पण एकदम कमी असल्याने मग मला बाकीचं काही शूट वगैरे करता आलेलं नाही आहे. तर आता पहिले मुलींना घेऊन जाते, मग त्यानंतर पुढची कामे आल्यानंतर करेल. मग मुलींना सोडून आली आणि बघा वाजलेत किती, तर सव्वा सहा झालेले आहेत. आणि इथे ना एका बाजूला मी माझ्यासाठी ठेवलेला आहे चहा. आज आहे ना मिस्टर पण नव्हते चहा घेण्यासाठी आणि ओवी पण नाही, तर मग मी आता माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. आणि आता आहे ना मी माझी बाकीची जी कामं आहेत तर म्हटले ती करून घेते, कारण अख्खा दिवस लाईट नव्हती. आणि जे ओढणीला मी तुम्हाला सांगितलं होतं मला लेस लावायची, तर आता म्हटलं सात वाजेपर्यंत मी बसू शकते. आणि मिस्टरांना कॉल केला होता तर त्यांचं काही नक्की नाही आहे जेवायला यायचं, तर ते मला तसं कॉल करणार आहेत. तर सात वाजेपर्यंत त्यांचा कॉल आहे ना तर त्याची मी वाट बघणार आहे आणि त्यानंतर मग ठरवेल काय स्वयंपाक करायचा. नाहीतर जर आम्हाला तिघींनाच करायचं असेल तर दुपारी मी जास्तीचा भात लावला होता तर तो आहे, मग त्याला जोड काहीतरी करेल. तर आता आहे वेळ तर म्हटलं करून घेते काम. तर त्या अगोदर घेते चहा, म्हणजे जरा फ्रेश पण वाटेल मला, आणि मग बसते मशीनवर. अचानक लाईट गेली, लाईट जाणार होती तर हे मला माहिती पण नव्हतं. पण मग लाईट गेल्यानंतर पण मग मी माझी दुसरी जी कामे होती तर ती करून घेतलेली आहेत. आणि आता इथे बसलेली आहे मी ओढणीला जी लेस लावायची होती तर ती लावण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही देखील म्हणजे साडीचा ड्रेस वगैरे शिवू शकता आणि त्याच्यावरती ना अशा प्रकारे ओढणी घेऊन मग तिला तुम्ही डेकोरेशन करू शकता. इथे जो ड्रेस होता ना तर तो साडीचाच घागरा शिवलेला होता, फक्त त्यांनी ब्लाऊज आहे ना तर माझ्याकडे वेल्वेटचा आणून दिला होता शिवण्यासाठी. तर वेल्वेटचा ब्लाऊज शिवला आणि मग त्याच्यानंतर त्यावरती ओढणी आणलेली आहे आणि तिला लेस लावायला सांगितलेली आहे. तर तुम्ही ना ओढणीला लेस लावू शकता, त्यानंतर पॅच येतात रेडीमेड तर ते देखील लावू शकता.
ओढणीसाठी आहे ना एकूण दोन मीटर कपडा आणला होता नेटचा. तर इथे आहे ना साठ रुपये मीटर मिळतो नेटचा कपडा आणि त्याच्या आहे ना दोन्ही बाजूला इथे लटकन लावायचे होते. म्हणजे एकूण चार कोपरे असतात, तर ते चारही कोपऱ्यांना अशा प्रकारे लटकन लावायचे होते. तर लटकन आहे ना नंतर हातानेच मला लावायचे होते, तर तेच इथे मी बघत होते आणि छान दिसत होते लटकन लावल्यानंतर. तर इथे आहे ना लटकन वगैरे लावून झालं आणि त्यानंतर आहे ना इथे वाजले होते सात आणि तेव्हा मग मला देवपूजा करून घ्यायची होती. एरवी आहे ना मिस्टर जर घरी लवकर आले तर तेच देवपूजा शक्यतो करत असतात. आज ते घरामध्ये नव्हते तर मी इथे देवपूजा करत आहे. देवपूजेमध्ये मी फार असं काही नाही, फक्त देवापुढे दिवा लावते, अगरबत्ती लावते आणि जी मी घंटी आणली होती ना पंढरपूरवरून तर तिचा नाद करते. म्हणजे घरामध्ये जे वातावरण आहे ना तर ते असे पॉझिटिव्ह होऊन जाते. तर नेहमी आहे ना देवापुढे काही जरी केलं नाही ना तुम्ही अगरबत्ती दिवा अशा प्रकारे घंटी जरी तुम्ही वाजवलीत ना तरी घरातलं वातावरण खूप छान होऊन जातं. तर आता इथे माझी देवपूजा करून झालेली आहे आणि मी गेलेली आहे किचनमध्ये. कुकरमध्ये बघितला की भात किती येतो, दुपारचाच होता शिल्लक, तर तोच मी ठेवणार होती, तर तो थोडा कमी वाटला, तर म्हटलं याच्याबरोबर आहे ना भाकरी करूयात दोन, तर मग त्याबरोबर भाजी काय करायची, तर फ्रीजमध्ये वांगी होती तर तीच मी आता बाहेर काढलेली आहेत आणि वांग्यांबरोबर आहे ना बटाटा टाकणार आहे. तर बटाट्याची इथे साल काढून घेत आहे आणि त्याच्यात ना छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आहे ना वांगं कापताना आहे ना तर पाण्यामध्ये तो ठेवावा लागतो, तर पाण्यामध्येच इथे बटाट्याच्या फोडी टाकून घेत आहे आणि त्यानंतर वांगी देखील यामध्ये कापून मी ठेवत आहे. तर इथे ना वांगी घेतलेली आहेत फोडणीला घालण्यासाठी. पातेले घेतलेले आहे, तर पातेलं गरम झालं ना की त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून तो परतवून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर मग टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. तर हे साधं सिंपलच मी इथे वांग्याचा रस्सा बनवत आहे, परंतु खायला आहे ना खूप छान लागतो. तर इथे मी सर्व टाकून झालेलं आहे आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मसाले टाकत आहे, हळद, जिरेपूड, धनापूड, त्यानंतर लाल तिखट आणि ते देखील व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाले एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये वांगा आणि बटाट्याच्या ज्या आपण फोडी केलेल्या आहेत तर त्या टाकून घ्यायच्यात फोडणीला आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून त्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये ना पाणी ठेवायचं. तर साधारण दहा ते पंधरा मिनिटाच्या आतच हे वांगा बटाट्याचा रस्सा होऊन जातो. तर आता हे मी करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आहे ना इथे मी भाकरी करायला घेतलेल्या आहेत. तर पीठ आहे ना मी सर्वात अगोदर चालून घेत असते. तर साधारण मी इथे दोनच भाकरी बनवणार आहे आणि त्या दिवशी मी ते दळण आणलं होतं ना तर ते अजून मी डब्यामध्ये ठेवलेलं नाही आहे, कारण डब्बा घासून झाल्याशिवाय मी त्यामध्ये हे पीठ ठेवणार नव्हतं. तर इथे ते राहून गेलं माझ्याकडून. तर आता आहे ना सर्वात अगोदर इथे मी भाकरीचं पीठ आहे ना ते थंड पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. दुपारचा भात आहे ना तर तो कमी राहिला आहे म्हणून मग म्हटलं दोन भाकरी करूयात. तर इथे मी थंड पाण्यामध्येच घेतलेलं आहे पीठ भिजवून, म्हणजे उकड पण नाही घेतली आणि उतवणीचं पण नाही घेते, झटपट होईल म्हटलं, मग पुन्हा मुलींना पण आणायला जायला लागेल, तर त्यासाठी असं करत आहे. आता एका बाजूला लावलेलं आहे वांगा बटाट्याचा रस्सा आणि मग एका बाजूला करते तर भाकरी पटकन, लगेच टाईम होऊन जातो.
म्हटलं एवढं करू दे आता, कारण मिस्टरांचा कॉल आला होता की नाही येणार आहेत ते जेवायला, तर जेवूनच येणार आहेत ते. या भाकरी झटपट होतात तरी ते ना मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि भाकरी आहे ना तर पोलपाटावरच मी थापून घेणार आहे. तर लाटणं देखील मी आज वापरत नाही आहे. तर भाकरी थापून झाली त्यानंतर आहे ना तव्यामध्ये टाकल्यावर वरून पुन्हा तिला पाणी लावायचं, म्हणजे भाकरीचं जे पीठ पीठ लागतं ना खाताना तर ते असं या भाकरीला मग लागत नाही. तरी ते भाकरी झालेली आहे माझी आणि छान अशी टम्म देखील फुगलेली आहे. तर दुसरी भाकरी देखील माझी इथे थापून झालेली आहे, तर ती देखील इथे तव्यामध्ये सोडून घेते. आणि त्यानंतर आहे ना जे पीठ होतं तर ते मला डब्यामध्ये ठेवायचं होतं, तर इथे ना डब्बा आहे तर तो मी ठेवला होता ओट्याखाली, तो आता काढून घेत आहे. याला मी घासून वगैरे उन्हामध्ये ठेवला होता आणि त्यानंतरच यामध्ये आता पीठ सर्व भरून घेत आहे. पिठाचा डब्बा आहे ना तर तो मी इथे ओट्यावरतीच घेतलेला आहे भरण्यासाठी, कारण नंतर भांडी वगैरे घासून झाले ना की मग ओटा पण धुवून होतो. तसं जर तो लादीवर पीठ सांडलं ना तर मग घरभर सर्व पीठ पीठ होत जातं. तर इथे पीठ वगैरे माझं सर्व भरून झालेलं आहे आणि आता आहे ना मी मुलींना घेण्यासाठी चालली आहे. मुलींना घेऊन आली घरी आणि आता आहे ना जेवायला बसणार आहोत, कारण मिस्टर तर नाहीच आहेत घरी, तर ते लेट येणार आहेत. तर चारवीचं आणि ओवीचं म्हणणं असं होतं की आपण नंतर खाली जाऊयात चालण्यासाठी, तर मग म्हणून म्हटलं आता जेवून घेते आणि मग त्यानंतर आम्ही तिघीजण येत ना आज खाली जाऊ चालायला.
स्कूल
ओवी आणि मी निघालो आहोत चालण्यासाठी. थांब गं जरा, ओवीचे पप्पा काय अजून आलेले नाही आहेत, तर दहा वाजले आहेत. एवढी थंडी पण नाही आहे ना.
थंडीचं नाही असं वाटतं, गरमी पण पसून झालं.
एरवी मी आणि ते जात असतो रात्री चालण्यासाठी. आज ओवी आहे माझ्याबरोबर, तर इथेच बिल्डिंगमध्येच आता चालणार आहोत. ते असले ना की बाहेर जातो आम्ही थोडं चालायला. ह्या टायमाला नको, तिथं ती बारीक रेती आहे अगं, म्हणून नको.
प्लीज थोडस.
त्यामध्ये काय असेल तर इथे बगीचा आणि ही फ्रंट बाजू आहे बिल्डिंगची. तर मुलांसाठी इथे झोपाळे आहेत. नको जाऊ तिकडे, तिकडे नको, नको म्हणाले ना, नाही जायचं. चालायला आले ना, चाल चाल चाल,
हा ना
चालावंच लागेल आता. तू बोलले ना चालायचं,
केला तर बोलली जा.
हा टाइम नाहीच आहे ना खेळायचा.
माझ्या मैत्रिणी गेलतात.
तुझ्या मैत्रिणी पण नाही आहेत आता, सर्व झोपायला गेले.
अगं माझ्या स्कूलचे स्कूलचे
हम्म? तुला उचकी लागली, तुला तुझी आठवण कुणी काढली, पप्पांनी काढली की काय? हा? अरे अशी उचकी असते का काही पण.
वापस आली उसकी.
ते पण मुलं बॉल बॉल खेळतात, बॅट बॉल. मुलांचं चाललंय बॅट बॉल खेळणं. चारवी ओवीच्या मैत्रिणी नाही घेत मात्र खाली आता.
नवीन कानातले घ्यायचे.
अगं पडला ना.
घरामध्येच असेल, शोध घरी जाऊ.
हा
पप्पांना कॉल करून बघते थांब किती वाजता येतात ना. आपण खाली थांबू तोपर्यंत, पप्पा येईपर्यंत.
आईस्क्रीम.
नको आईस्क्रीम, रोज रोज आईस्क्रीम.
हा ना, मी बोलते हा ये बस ना बेंच
हम्म तर चालायचं ना, चाल चल मग बस. असे अरे एवढे जमते. मी आणि पप्पा पूर्ण हा सर्कल फिरून येतो, म्हणजे किती दोन किलोमीटर तरी चालत असेल. हिला आईस्क्रीम नका देऊ,
ठीक आहे मग.
ती घरात आहे, ती काय तिचं आवरते सर्व.
आवाज येतो.
दीदी पप्पा मोबाईल नाही आपल्याकडं? ना मामा आपल्याकडे मोबाईल
अगं मी चावी कुठे ठेवली? आहे आहे खिशात आहे.
नाही. खालती या. कुछ कुछ कुठेच खाते.
ही ही ज्याच्या वंशाला जाईल ना त्याला खाली करून राहील. दररोज दररोज काय आईस्क्रीम आहे ओवी? परवा दिवशीच खाल्ली होती ना?
ऍटलीस्ट मला पिकनिकला नाही पाठवत होते.
अच्छा, पिकनिकचे नऊशे रुपये वसूल करायला घेतलेत का तू?
फेवर फेवर किती फेवर.
शंभर
अ नऊशे रुपये झाले का? स्टॉप करा काहीला.
संपले आता का आजचे दिवस.
संपले ना?
माझं फाय डबल झिरो उरलेत ना
फाय डबल झिरो कुठले उरलेत ग?
टेन लाख रुपये माझ्या पप्पांकडे.
टेन लाख रुपीज म्हणजे किती?
हा खरंच मी काय केलं,
ऐक ना, थांब मग घेऊन येतो. तुला कुठली पाहिजे?
आईस्क्रीम सँडविच घेऊन या.
हा.
आईस्क्रीम सँडविच घेऊन या. त्या दिवशी घेतला ना तोच का? पप्पा त्या दिवशी घेतला ना तोच.
Ice cream सँडविच ऐकतच नाहीत, मला पण घेऊन चालले आता.
तो किती?
मी तर गाऊनवरच आहे.
मम्मा आता करते आता मला ओढण्याची गरज.
ओवीने बरोबर तिच्या पप्पांना पटवलं आईस्क्रीम घेण्यासाठी आणि ते येतना मला पण घेऊन गेले. तर इथे ओवीसाठी घेतलेलं आहे फालुदा आणि चारवीसाठी घेतलेली आहे सँडविच आईस्क्रीम. तर आईस्क्रीम घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी आलो. तर इथे ना चारवीला जी नेहमीची सवय आहे की ती रात्री सर्व तिचं आवरून ठेवते, तर तिने इथे सर्व आवरून ठेवलेलं आहे. मुलांना ना लहान असतानाच सवय पाहिजे की त्यांची स्वतःची कामं स्वतःच केली पाहिजेत. तर चारवीला तर ती सवय आहेच. आणि चारवीने ना दुपारी ती व्हाईट शूज घालायचे तिला पीटीच्या युनिफॉर्मवर, तर ते धुतलेले आहेत, परंतु तिला लेस व्यवस्थित लावता येत नव्हती, तर तिने तिच्या पप्पांकडून इथे शिकून घेतलेली आहे लेस कशी लावायची ते. तर जाऊन आणली आईस्क्रीम, इथे घेतलेली आईस्क्रीम खायला. ओवीने घेतलाय फालुदा आणि ओवीने खर्च वाढवलाय का आत्ताचा, कारण तिला ट्रिपमध्ये नाही पाठवली, ते नऊशे रुपये तिने वसूल करायला घेतलेले आहेत.
मम्मा त्याच्या डोकं.
तर आजचा व्हिडिओचा एंड मी इथेच करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.